नमस्कार मित्रांनो, राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले सर्वांच्या हिताचे महत्त्वपूर्ण निर्णय. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या हिताचे सुद्धा महत्त्वाचे निर्णय आहेत. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिला आहे लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे करण्याचा निर्णय. दुसरा आहे बालगृह निरीक्षण गृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना, शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी. तिसरा आहे धान उत्पादकांना दिलासा, आता प्रति क्विंटल 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर. नंतरचा आहे कुणबीच्या 3 पोटजातींच्या इतर मागासवर्ग यादीमध्ये समावेश. नंतरचा आहे जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय. पुढचा आहे शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड दुर्गती मार्ग 1486 कोटीचा प्रकल्प. नंतरचा आहे मित्रांनो, करदात्यांचे हित लक्षात घेऊन GST अधिनियमात सुधारणा. यवतमाळ जळगाव जिल्ह्यातील सुतगिरणींना थकबाकी परतफेडीसाठी हप्ते. पुढचा निर्णय आहे क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रेतला भूखंड. नंतरचा आहे ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद. नंतर आहे राज्यातील सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. नंतर आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रेतील नव्या संकुलाचे बांधकाम, राज्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प. पुढे आहे मित्रांनो, हरित हायड्रोजन धोरणात अँकर युनिटची पारदर्शकपणे निवड करणार. पुढचा निर्णय ST महामंडळाच्या जमिनी BOT तत्वावर विकसित करणार, 60 वर्षाचा भाडेपट्टा करार. पुढचा आहे ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ. नंतर आहे राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास मंडळ. पुढचा निर्णय आहे मित्रांनो, राज्यातील 14 ITI संस्थांचे नामकरण. पुढचा निर्णय आहे छत्रपती संभाजीनगर नागपूर येथील विधी विद्यापीठांना 7 कोटी रुपये. पुढचा निर्णय अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयात सुधारणा. पुढचा आहे मित्रांनो, जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी. पुढचा आहे मित्रांनो, श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हरेगाव येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत करणार. आणि शेवटचा निर्णय आहे मित्रांनो, दूध अनुदान योजना सुरू राहणार. उत्पादकांच्या गायीच्या दुधांसाठी लिटर मागे 7 रुपयांचे अनुदान. आणखी एक आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.